नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी, ठरलं तर मग, जोडी तुझी माझी या तीन मालिकेंच्या महाखुलासा येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते. राहुलने कलाला डांबून ठेवलेलं असतं. आता अद्वैत आणि सायली देवी आईजवळ प्रार्थना करत असतात की यांचा पत्ता आम्हाला मिळू दे, सुखरूप सुटू दे. इकडे आपण पाहत आहोत कलाला राहुलने दाव्याने बांधून ठेवलेलं असतं आणि तिच्यावरती पाळत ठेवण्यासाठी गुंडही असतात. आता गायत्री, महिपत आणि राहुल या तिघांची एक टीम झालेली असते. आपण पाहत आहोत मंदिरामध्ये आरती करत असताना सायलीच्या फोनवरती एक फोन येतो. तो फोन कलाने केलेला असतो. कसंबसं कलाने मोबाईलवरून सांगितलेलं असतं सायलीला की घंटीचा आवाज येतोय, बहुतेक आम्ही देवळाच्या आसपासच आहोत, इथे आम्हाला किडनॅप केलेलं आहे. आता अर्जुन आणि अद्वैत धावत पळत इथे येतात आणि गुंडांशी सामना करतात. तर अर्जुन आणि अद्वैत ह्या दोघांनीही कलाची सुटका व्यवस्थितरित्या केलेली आहे. तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला.